गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सर्वजण? समर्थ कृपेने तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर ब्लॉगला आता सुरुवात करूया. या ठिकाणी अगोदरच्या दिवशी मुलांना ना हा होमवर्क दिला होता, तर मुलांनी जसंच्या तसं काउंटिंग करून आणलेलं होतं. तर काही काही पालकांना देखील समजलं नाही आणि मुलांना पण समजलं नाही आणि ज्युनियरची मुलं आहे त्यांना काही एवढं कळत नाही. शिकवल्यावर सुद्धा काही काही मुलं असे आहेत, काही काही खूप ॲक्टिव्ह असतात की त्यांना समजून जातं, त्यांची ग्रास्पिंग पॉवर जी ती खूप चांगली असते. आणि काही काही पालकांच्या पण लक्षात आलं नाही, तर त्यांना समजलं पाहिजे. तर त्यासाठी ना मी प्रत्यक्ष एक व्हिडिओ तयार केला की आपल्या मुलांना तुम्ही कशा प्रकारे हा होमवर्क घ्यायचा. एक व्हिडिओ करून ना स्कूलच्या ग्रुपवर टाकला आणि मग त्यानंतर त्यांना सांगितलं की see the video and follow, म्हणजे हा व्हिडिओ बघा आणि असाच तुम्ही ना फॉलो करा. कारण कसं आहे, आपण आहे ना मुलांना शिकवून देतो आणि प्रत्येकच पॅरेंट्स शिकलेलेच असतील असं नाही. तसं आता 90% पॅरेंट्स जे आहेत तर ते शिकलेलेच असतात, परंतु एखाद्या वेळेस काय होतं ना, पॅरेंट्स जे आहेत तर ते काही काही शिकलेले नसतात, तर असा प्रॉब्लेम होतो म्हणतो. पण एक टीचरच जर चांगली भेटली ना मुलांना, त्यांना ज्या गोष्टी समजत नसल्या त्या जर अशा आपण व्यवस्थित व्हिडिओच्याद्वारे किंवा फोटोंच्याद्वारे जर समजावून सांगितल्या ना, तर नक्कीच मुलांच्या ग्रोथमध्ये फरक पडतो आणि पालकांनासुद्धा ना प्रॉब्लेम येत नाही. तर आज शनिवार आहे आणि सॅटर्डेचं माझं रुटीन कसं असतं, तर फक्त ना उसळ करावी लागते, कारण मिस्टरांचा ना उपवास असतो. तर उसळ जी आहे ना तर मी जास्तच करते, म्हणजे कसं आहे की सर्वांना घरामध्ये खाण्यासाठी उसळ म्हणजे होऊन जाते, स्वयंपाक करण्याचं टेन्शन नसते. तर या ठिकाणी बटाटा वगैरे मी आता बटाटा आणि मिरच्या शिजायला टाकलेल्या आहे आणि शेंगदाण्याचा कूट जो आहे तर तो करून घेत आहे. तर शेंगदाण्याचा जो कूट आहे ना तो थोडा शिल्लकच करून ठेवते मी, म्हणजे कसं आहे पुढच्या वेळेस ना आपल्याला तोच कामात येतो. तर या ठिकाणी माझी उसळ पण होते. आणि आजकाल अभ्यासक्रमामध्ये इतका फरक पडत चाललेला आहे, इतके वेगवेगळ्या प्रकारचे, इतक्या वेगवेगळ्या टाईप्सचे क्वेश्चन येतात. तसं आम्ही वंडर लर्निंग जो आहे तर त्यांचा सिलेबस घेतलेला आहे वंडर लर्निंगवाल्यांचा, तर खूप छान आहे बरं का. तर या ठिकाणी ज्या काही माझ्या ताई दादा असतील, तर त्या शिक्षिका असतील, शिक्षक असतील, तर त्यांनासुद्धा ना हा व्हिडिओ उपयुक्त होईल. तर वंडर लर्निंगचा सिलेबस आहे, खूप छान असा आहे. मंथली एक बुक आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला ना एक बुक पाठवायची, अशा 10 बुक त्यांनी दिलेल्या आहे आणि एक ना ड्रॉइंगची बुक दिलेली आहे आणि त्याच्यामध्येच क्राफ्ट वगैरे अशी ॲक्टिव्हिटी आहे.
तर छान आहे. म्हणजे कसं आहे, प्रत्येक महिन्याला ना मुलगा एकच, जून महिन्यामध्ये मुलगा एकच बुक आणणार, मग ती कंप्लीट झाल्यानंतर जुलैमध्ये सेकंड बुक आणणार, ती कंप्लीट झाल्यानंतर थर्ड बुक आणणार आणि प्रत्येक बुकमध्ये ना व्यवस्थित असं सिलेबस दिलेला आहे. तर छान आहे, मला तर आवडला वंडर लर्निंगवाल्यांचा सिलेबस. तर कसं आहे, सिलेबस हे आता खूप वेगवेगळ्या प्रकारचे येत राहतात आणि वेगवेगळ्या प्रकाशनचे सगळंच येत राहतं. आणि आता इतके वेगवेगळे टाईप्स ऑफ डिफरंट, इतके वेगवेगळे क्वेश्चन, इकडे वेगवेगळे सिलेबस येतो आहे की तो ना काही काही वेळेस असं टीचर लोकांनासुद्धा प्रश्न पडतो की इथं काय करायचं आहे. दिलेलं तेच असतं पण घुमवून फिरवून असं दिलेलं असतं बघा. तर असो, झाला तो प्रॉब्लेम सॉल्व. तर सॅटर्डे असल्यामुळे आज भांड्यांची लिस्टसुद्धा होती ती जरा कमी होती, कारण स्वयंपाक नव्हता, सर्वांसाठीच उसळ बनवली. तर या ठिकाणी सर्व किचन वगैरे बघा क्लीन झालेलं आहे. आणि आज स्कूलमध्ये ना पिंक डे आहे, तर पिंक डेसाठी सर्व टीचरांनासुद्धा सांगितलं होतं की पिंक डेसाठी तुम्ही विअर करा. तर याच ठिकाणी अशा प्रकारे मी ड्रेस विअर केलेला आहे, कसा वाटला नक्की सांगा. तर कसं आहे, आणि घरी जर आपण सर्व व्यवस्थित क्लीन वगैरे करून गेलो ना तर मग एवढं टेन्शन नसतं स्कूलमध्ये की घरचं काम आवरायचं आहे आवरायचं आहे. तसं मी ना परत डबल कामं करत असते, त्याच्यामुळे मी जास्त कामाचा लोड हा जो आहे तर तो घेत नाही, कारण जेवढं झालं तेवढं करायचं, शेवटी मानव आहे मशीन नाही. तर जेवढं झालं तेवढं मी करून घेते, शक्यतो पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मग आहे ना त्याच्यानंतर स्कूलमध्ये आता मी निघालेली आहे. तर या ठिकाणी स्कूलमध्ये अगोदर सॅटर्डे असल्यामुळे PT वगैरे झाली, त्यानंतर पिंक डे सेलिब्रेशनसाठी बघू शकता मी थोडक्यातच तुम्हाला सांगितलं, कारण जास्त व्हिडिओ वगैरे स्कूलचे ना मी घेऊ शकत नाही. तर पिंक डेसाठी अशा प्रकारे छान मस्तपैकी सजावट वगैरे करून ठेवली, मुलांचे फोटोज वगैरे घेतले, ते फोटोज तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बघायला मिळतीलच की प्रत्येक मुलांना देखील असे ऑब्जेक्ट जे आहे तर ते ऑब्जेक्ट बनवले होते आणि त्यानंतर त्यांचे फोटोज वगैरे असे काढले, मग तेच आम्हाला ना ग्रुपवर अपलोड करावे लागतात, ते नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसतील, तर बघा. त्यानंतर ना स्कूलमध्ये मग क्लासमध्ये ना ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे, ती म्हणजे कलर डेची. आपने कौन सा कलर का ड्रेस पहना है? हाँ, पिंक.
क्लासमध्ये पण नेमका आज बड्डे होता, सर्वांना चॉकलेट वगैरे वाटले, तर त्या मुलाने चॉकलेट आणले होते. तर छान असा सर्व मुलं वगैरे खुश होते आज आणि सर्वच एकत्र आलं त्यांच्यासोबत ॲक्टिव्हिटी पण, म्हणजे आज अभ्यास त्यांना नव्हताच, पिंक डे पण सगळंच त्यांना एकत्र आलं, त्याच्यामुळे खूप खुश होते. डिरेक्टली आम्ही तिकडनंच मग स्कूलमधून मी मिस्टरांना फोन केला आणि किराणा घ्यायला गेलो, कारण किराणा महिन्याचा घरामध्ये भरलेला असला म्हणजे कसं टेन्शन नसतं, फक्त आपल्याला वीकली फक्त भाजीपाला आणावा लागतो आणि डेलीसाठी दूध. तर पटपट आल्यानंतर इकडे मग किराणा जो आहे तर तो सुद्धा फास्ट असा भरून घेतलेला आहे, कारण कसं आहे आपण जर करू बारे ठेवू बारे असं करत राहिलो ना तर मग ते होत नाही. आणि सॅटर्डेला ना सहसा आमच्याकडे वरणबट्टी असते, तर इकडे मी वरणबट्टीचं कुकर वगैरे जे होतं ते पण लावून दिलेलं होतं. आणि एका ताई विचारत होत्या आमच्या इथं की वरणबट्टी नाही का, नेमकं काय आहे तुमच्या इकडे, तर त्यांच्या घरी आता थोडे वरणबट्टी घेऊन चाललेली आहे. तर या ठिकाणी असे फोटोज वगैरे आहे, तर ते असे काढलेले होते आम्ही. तर कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. सो तर इथंच आजचा ब्लॉग मी संपवते. पुन्हा भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसोबत.